इचलकरंजी व परिसरातील मुस्लिम बांधवांनी शनिवारी पवित्र बकरी ईद, eidulazha मोठ्या उत्साहात साजरी केली. स्टेशन रोडवरील ईदगाह मैदान येथे सकाळी सामूहिक नमाज पठण करण्यासाठी मोठ्या संख्येने समाज बांधव जमले होते. यावेळी जागतिक शांततेसह देशातील एकता व अखंडता तसेच जातीय सलोखा कायम राहून येणारी सर्व संकटे दूर व्हावीत यासाठी दुवा पठण करण्यात आले. नमाज पठण झाल्यानंतर सर्वांनी एकमेकांना गळा भेट देत शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रशासनाच्या वतीने पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे रवींद्र कमळकर, सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. मुस्लिम समाजात रमजान ईद बरोबर बकरी ईद सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी ईदगाह मैदान येथे सामूहिक नमाज पठण केले जाते. मोठ्या संख्येने ईदगाह मैदान येथे मुस्लिम बांधव नमाज पठण करण्यासाठी जमले होते. मुफ्ती युसुफ मोमीन यांनी बयान पठण केले, तर नमाज पठण विक्रमनगर मस्जिदचे हाफिज हुझेफा इलाईस मुल्ला यांनी केले. हजरत सय्यद मक्तुमवल्ली दर्गा ट्रस्ट व ईदगाह ट्रस्ट यांचे वतीने नियोजन करण्यात आले होते. बादशाह बागवान व अहमद मुजावर यांनी आभार मानले. कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने आवश्यक ती खबरदारी घेतली होती.